तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया चिपळूणचे श्रीयुत आ.शि. साडविलकर गुरुजी यांनी लिहिलेली आठवण, विसरू कसा मी गुरुपादुकांना. अनुग्रह झाल्यानंतर दिलेला मंत्र न चुकता जपणं, त्यांना प्रिय ते करणं, निंदा स्तुती मोठेपणाचा हव्यास याविषयी मौन पाळणं, सर्वत्र समभाव राखणं इत्यादी साधना हेतुपूर्वक कटाक्षानं चालू असते. त्यावेळी माझी आर्थिक स्थिती अगदीच केविलवाणी होती. पण वाटे की श्री गुरु माऊलींच्या छोट्याशा रौप्य पादुका घडवून पूजनात ठेवाव्यात, पण त्यांचा आशीर्वाद मिळेल का अशी शंका उपस्थित झाली. तत्पूर्वी त्यांच्या खडावा सपाता काय मिळेल ते मिळवावं आणि पूजावं असा विचार होऊन एका दर्शन प्रसंगी ही इच्छा श्रीयुत मोहन गोडबोले आणि श्रीयुत वसंतराव देसाई यांच्याजवळ प्रकट केली. त्यांनी ती श्रींना सांगितली. बाकी काही त्यांना समजू दिलं नाही. थोड्याच वेळात आतून निरोप आला, तुम्ही चांदीच्या पादुका आणणार आहात ना, त्याच आणा, मी आशीर्वाद देईन. असे अतींद्रिय दाखले अनेक आहेत. पुढे लवकरच मी पादुका तयार करवून नेल्या आणि श्रींनी भावभक्तीनं त्यांचा आशीर्वाद दिला. 4-5 महिन्यांनी आमचं स्वतंत्र घरही बांधून उभं राहिलं आणि आज त्यातील एका दर्शनीय खोलीत रोषणाईत त्या पादुका विराजत आहेत. समोर श्रीराम मंदिर असून श्रीरामरायांसमोर स्वामी आहेत. हा अपूर्व योग आहे. त्याच सरळ रेषेत आमचं जुनं घर आहे श्रीराम मंदिरामागे आणि हे आहे अगदी राजरस्त्यालगतच. तत्पूर्वी आम्ही भाड्यानंच राहत होतो.
या घटनेमुळं श्रींचा आशीर्वाद घेऊन घरालाही नाव आम्ही आशीर्वाद असंच दिलं आहे. ह्याच पादुका स्वामींच्या महासमाधी प्रसंगी कधी नाही त्या सरळ उजव्या बाजूला पहाटेच वळल्या होत्या. सकाळी श्री बोडस गुरुबंधूंनी समाधिवृत्त सांगताच डबडबलेल्या नेत्रांनी सर्व कोडं उमगलं, जड चैतन्य झालं. पादुकांनीही सूचना दिल्या. श्री गुरु माऊलींच्या कृपेनं अनुग्रह झाल्यानंतर दिलेला मंत्र न चुकता जपणं, त्यांना प्रिय ते करणं, निंदा स्तुती मोठेपणाचा हव्यास याविषयी मौन पाळणं, सर्वत्र समभाव राखणं, सत्कृत्याकरिता स्वतःचीही पर्वा न करणं, सहज उपासना साधणं, उघड स्वामी संकीर्तन करणं, व्यावहारिक गोष्टीतही परमार्थ जोडणं इत्यादी साधनाही हेतुपूर्वक कटाक्षानं चालू असते. अशीच साधना सन 1973मध्ये श्रीकृष्णधाम, संगम माहुली, सज्जनगड आणि पंढरपूर क्षेत्री गेलो असता चालू होती. 15 दिवसांपैकी सुमारे 7 दिवस पंढरपूरलाच होतो. तिकडे माझा पहिलाच प्रवास, तोही एकट्याचा. गाठीला पैसा बेताचा, ओळखीच्या नावानं पंढरपुरात शून्य. तिथे माझी जणू सत्वपरीक्षाच झाली. तिचं पारितोषिक अभंग सनद श्री गुरुमाऊलींनी कसं दिलं ती अलौकिक घटना रहस्यमय आहे. मी चिपळूणला येण्यासाठी पंढरपूर सोडलं. वाटेत माहूत गावी उतरलो काही घेण्यासाठी. येऊन गाडी पाहतो तर ती पुढे निघून गेलेली. मला थोडा वेळ झाला होता. कंडक्टर आणि माझ्या शेजारील प्रवाशांना माझं नाव, गाव काहीच माहीत नव्हतं. मीही उतरत आहे हे कंडक्टरला माहीत नव्हतं. गाडी खच्चून भरली होती. तिकिटाचे पैसेही दिले नव्हते. तिकीटं मात्र घेतली होती. पुरेसे पैसे नसल्यानं चिपळूणला स्टँडवरच ते देणार असल्याचं कंडक्टरला सांगितलं आणि त्यांनीही ते मान्य केलं. 3-4 बॅगा, थर्मास, वॉटर कॅरियर, बॅगांची तोंड उघडी, एका बॅगेत म्हणजे प्लॅस्टिकच्या श्री स्वामींचा फोटो, गंगेची लोटी अशा अनेक वस्तू मिळून सुमारे 300 रुपयांच्या वर सामान गाडीच्या बैठकीवर उघडं होतं. गाडी गेलेली बघून माझा चेहरा पांढरा फटफटीत झाला. नामस्मरण चालूच होतं. शांत होऊन पुन्हा पंढरपूरला आलो. स्टेट बँकेच्या एजंटांनी ओळख नसताना अडचण जाणून खर्च भागण्यापुरते पैसे दिले. पुन्हा निघालो.
रात्रौ कराडला मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी दुपारी चिपळूण स्टँडवर हजर झालो. सर्व चौकशी केली पण व्यर्थ. इतक्यात आमचा कनिष्ठ बंधू तिथं आपल्या कामासाठी आला असता मला पाहून म्हणाला, काय दादा, सामान ना सगळं सुरक्षित घरी नेऊन ठेवलंय, तुम्ही चला आता, काळजी नको. मी गहीवरून मनोमन श्री गुरुमाऊलींचे चरण धरले. त्याचं असं झालं, थर्मासवरून कॅन्टीनमधील श्रीयुत अनंत नामक माझ्या मित्रानं माझं सामान ओळखलं. त्यानं मी जाताना ते पाहिलं होतं. ते सहज त्या एसटीत गेले होते. त्यांनी तिकिटाचे पैसे देऊन ते सामान ताब्यात घेतलं आणि माझ्या बंधूंना निरोप देऊन ते सर्व त्यांच्या हवाली केलं. पुढे त्या बँक एजंटाचे पैसे मनी ऑर्डरने पाठवले. पावसला जाऊन श्रींना भेटलो. सर्व साक्षेपानं सांगितलं. तेव्हा ते जणू मला सावध करून कळलं ना असं पटवीत आहेत हे त्यांच्या हसण्यावरून स्पष्ट होत होतं. हसणं बोलणं जाणवलं आणि गुरु तोची देव, देव तोची गुरु हे मनात पक्क झालं. श्री सद्गुरूंच्या सन 1967 सालातील जन्मोत्सव दिनी त्यांच्या मोठ्या फोटोसमोर भेटवस्तू न ठेवता त्यांना त्या समक्षच समर्पण कराव्यात अशी बलवत्तर इच्छा झाली. किती वेळ होवो, जेवण घ्यावयाचं नाही असा निर्धार झाला आणि बाहेर बाकावर नामस्मरणात लीन झालो. गर्दी अतोनात, पण स्वतःला पुढे पुढे करण्याची आपली इच्छा नाही आणि श्रींना यत्किंचितही त्रास होऊ नये ही दक्षता. अशात या सगळ्या वातावरणात आमचा नंबर कधी लागणार काय माहिती, असा एक विचार मनात येऊन गेला. पण सुमारे 12 नंतर स्नानोत्तर ठराविक नामस्मरण करून मी आपल्या गुरूंना वंदन केलं आणि त्यांनी डॉक्टर मिराशी आणि श्रीयुत देसाईंकरवी दर्शनाकरिता त्वरित बोलावून घेतलं. मी दिग्मूढ होऊन सर्व साहित्यासह झटकन आत जाऊन ते त्यांना समर्पिलं. त्यांनी मुक्त हास्यानं ते स्वीकारलं आणि खडीसाखर प्रसाद दिला आणि आशीर्वाद दिला. रात्री डॉक्टर मिराशी महाशयांनी देवभावाचा भुकेला संदर्भात ही ताजी घटना सर्वांना सांगितली. देवाला नुसत्या वस्तूंनी प्रसन्न करून घेणं अज्ञान आहे. त्या असल्या काय आणि नसल्या काय सारखंच. मुख्य म्हणजे मातेवर बालकाचं प्रेम पाहिजे, ते नाही तर व्यर्थच. हा बोध ठसला, साधनांचा कर्मकांडांचा पसारा कमी होत गेला.
चिपळूणच्या श्रीयुत आ.शि. साडविलकर गुरुजी यांनी लिहिलेल्या विसरू कसा मी गुरुपादुकांना या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात कोल्हापूरच्या सौ यमुताई कुलकर्णी यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.